झेंडू हे नगदी पीक मानलं जातं आणि या पिकात विक्रमी उत्पादन घ्यायचे असल्यास आपल्याला सुरुवातीपासून काटेकोर नियोजन करणे गरजेचे असते. त्यातल्या त्यात झेंडू पिकातील पहिला महिना हा म खूप महत्त्वाचा असतो, कारण याच महिन्यावर आपले उत्पादन अवलंबून असते आणि त्यातच पहिला आठवडा, पहिल्या आठवड्यात जे आपल्याला कामे करायची ती पण खूप महत्त्वाची आहेत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं kartik_agro_tech या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्या आठवड्यात जी ड्रेंचिंग करायची आहे त्या ड्रेंचिंगमध्ये कोणते खते वापरायचे त्याबद्दल माहिती सांगणार आहे. भरणी कशी घालायची त्याची माहिती सांगणार आहे आणि आपल्याला फवारणी कोणती करायची याबद्दल सुद्धा माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया नेमकं आपल्याला पहिल्या आठवड्यात पहिल्या आठवड्यात आपल्याला तीन गोष्टीवर फोकस करायचा आहे. पहिलं म्हणजे फवारणी व्यवस्थापन, दुसरं आहे ड्रेंचिंग व्यवस्थापन, आपल्याला ड्रीपद्वारे सोडता येईल किंवा पंपाद्वारे आपण सोडू शकता, आणि तिसरे आहे खत व्यवस्थापन. आपल्याला पहिल्या आठवड्यात खत पण द्यायचे आहे. तर बघूया खताचा पहिला डोस. सर्वात पहिले D A P D A P आपल्याला घ्यायचे आहे एक किलो बॅग. त्यानंतर वेस्टेज कंपनीचं ग्रॅन्युअल ग्रॅन्युअल घ्यायचे आहे आपल्याला दहा किलो आणि ॲग्री एटी टू हे पाणीला शंभर एम एल मिक्स करून लावायचे आहे. हे यासाठी लावायचे की जे आपले डी ए पी आहे ते लवकर विरघळत नाही आणि ते जर आपण ॲग्री एटी टू हे डी ए पीला लावले तर लवकर विरघळते आणि पिकाला लवकर लागू होते. आणि खताचा पहिला डोस झाला की आपल्याला भरणी घालायची आहे. पहा, या झेंडू पिकात भरणी घालणे खूप महत्त्वाचे काम आहे. जर तुम्ही नियोजन रेडी भरणी घातली तर ज्या मुळ्या आहेत त्या मुळ्यांची संख्या वाढते आणि जास्तीत जास्त मुळ्या आपल्या झेंडू पिकाला अन्नद्रव्य मिळवतात. त्यामुळे भर घालणे हे पहिली भर घालणे जवळपास पाचव्या किंवा सहाव्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही ड्रेंचिंग कराल, ज्या दिवशी फवारणी कराल किंवा ज्या दिवशी खते देताल त्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपल्याला भरणी घालायला हवी.
झेंडू पिकातील दुसरे महत्त्वाचे काम आहे फवारणी व्यवस्थापन. फवारणी व्यवस्थापन लागवडीपासून तीन ते पाच दिवसांनी फुटवे अवस्था राहते, त्या अवस्थेत आपल्याला काही औषधे वापरायची आहेत. पहिले आहे ॲग्रीगोल्ड. ॲग्रीगोल्ड गोल्ड काय करते तर ब्रँच फोडण्याचे काम करते. वेस्टेज कंपनीचं ॲग्री प्रोटेक्ट हे सुद्धा एक बुरशीनाशक आहे, जैविक बुरशीनाशक आहे. कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक फंगिसाईड आहे. त्यानंतर ॲग्रीह्युमिक हे सुद्धा सहा टक्क्यावाले ॲग्रीह्युमिक आहे. लहान अवस्थेत सहा टक्क्यावाले ह्युमिक बाल्य अवस्थेत खूप चांगल्या पद्धतीने पचते. आणि निंबोळी अर्क आपल्याला दहा हजार पी पी एमचा वापरायचा आहे. आपल्या लहान अवस्थेत असलेल्या झाडांवर नागाळे असेल, थ्रिप्स असतील, तुडतुडे असतील, रसशोषक किडे असतील, या किडींचा प्रादुर्भाव होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे या सगळ्यांची पॉवर वाढवणारे ॲग्री एटी टू आपल्याला दहा एम एल वापरायचे आहे. त्यानंतर पहा आपल्याला ड्रेंचिंग करायचे आहे. ड्रेंचिंगमध्ये ॲग्री एटी टू घ्यायचे आहे. ॲग्री एटी टू अडीचशे मिली प्रति एकर. त्यानंतर ह्युमिक, ह्युमिक आपल्याला सहा टक्क्यावाले घ्यायचे आहे मित्रांनो, तेही आपल्याला अडीचशे एम एल घ्यायचे घ्यायचे आहे. आणि त्यासोबतच आपल्याला एकोणीस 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 हे एन पी के विद्राव्य खत आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता, चांगल्या उच्च स्टँडर्ड कंपनीचे घ्या. एकोण एकोणीस एकोणवीस आपल्याला हे पाच किलो तुम्हाला ड्रीपद्वारे सोडता येईल किंवा ड्रीप नसेल तर आपण पंपाद्वारे सुद्धा सोडू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण फवारणी कराल, ड्रेंचिंग कराल किंवा खत व्यवस्थापन कराल त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये दुसरे औषध किंवा खते टाकायचे नाहीत. आपल्याला प्लेन औषधांची मी सांगितलेल्या ड्रेंचिंग असेल, फवारणी असेल किंवा खते असतील याची प्लेन फवारणी किंवा ड्रेंचिंग करायची आहे आणि जे प्रमाण दिलेले आहे तेवढेच वापरा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नवनवीन आपल्यासमोर आपण घेऊन येत असतो. जय जवान जय किसान. भेटूयात पुढील अशाच व्हिड महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.